नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कंत्राटी कामगारांचे इचलकरंजी महानगरपालिकेसमोर उपोषण. नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड AB Patil यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी महानगरपालिकेसमोर घंटागाडीचे कर्मचारी यांनी आमरण उपोषण सुरू केले असून यामध्ये किमान वेतन, प्रॉव्हिडंट फंड, ESI अशा विविध मागणीसाठी सचिन साठे, विजय कांबळे, अंकुश कुरणे, महेश कांबळे, अभि जावळे, अजय नेतले, शक्ती गागडे, विठ्ठल कांबळे, महेश हेगडे, अमोल वासुदेव, सद्दाम देसाई, संजू निकम असे 12 कामगारांनी आमरण उपोषण सुरू केले असून आमच्या मागण्या प्रशासन जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत कामगार संघटना समन्वय समितीतर्फे आज इचलकरंजी महापालिकेसमोर कंत्राटी कामगारांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. प्रामुख्यानं किमान वेतनाची अंमलबजावणी करा, जी कायद्याप्रमाणे झाली पाहिजे. PF आणि ESIC कायद्याप्रमाणे जे द्यायला पाहिजे, जी कपात झाली पाहिजे त्याची कपात करा. या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन चालू आहे. गेले 8 महिने वारंवार निवेदनं दिलेली आहेत, निदर्शनं केलेली आहेत, काही वेळेला चर्चा पण झाल्या, पण केवळ तात्पुरती मलमपट्टी करून महापालिकेनं आमच्या तोंडाला पाणी पुसलेली आहे. आणि ह्या सगळ्या त्यांच्या पद्धतीला कंटाळून अखेरीला आम्ही आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आज 12 कामगार आमरण उपोषणाला बसलेले आहेत. उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर कोल्हापूर इथं जिल्ह्यातील सगळेच नगर परिषद कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी जे आहेत ते 4 वाजता निदर्शनं करणार आहेत आणि 25 तारखेपासून आमचा बेमुदत संप सुरू होणार आहे. त्याच्या आधीची ही कार्यवाही आहे, हे नियोजन आहे.